कोंबडी पालनमध्ये दोन पद्धतीत तुम्ही पैसे कमवू शकता. एक म्हणजे की कोंबड्याचे पिल्ले काढून तुम्ही ते पिल्ले विकू शकतात आणि दुसरं म्हणजे कोंबड्या पालून मोठ्या करून तुम्ही ते विकू शकतात. आता ते पिल्ले कसे काढायचे तुम्हाला अगदी थोडक्यात सांगतो, चला. तर त्यातली पहिली पद्धत आहे कोंबड्याचे पिल्ले विकण्याची. कोंबड्याचे पिल्ले मार्केटला भरपूर लागतात, फक्त पिल्ले तयार करणार पाहिजे. मग पिल्ले कसे तयार करायचे सांगतो. हे आहे इन्क्युबेटर. या इन्क्युबेटरमध्ये तब्बल बाराशे अंडे एक साथ बसते, हे तुम्ही पाहू शकता. बाराशे अंडे तुम्हाला असे लाईन ह्या चार ट्रेमध्ये टाकायचेत आणि अठरा दिवस या मशीनच्या माध्यमातून रोटेट होऊन तुम्हाला त्याला एक पद्धत हे करायची. अठरा दिवस झाल्यानंतर ही पद्धत बंद करून तुम्हाला खाली जो ट्रे दिसतोय त्या ट्रेमध्ये ऑटोमॅटिक पिल्ले तयार होणार आहेत. आता हे पिल्ले तयार झालेले जे पिल्ले आहेत तुम्हाला एक दिवसाचं पिल्लू विकता येतं, पाच दिवसाचं पिल्लू विकता येतं किंवा मग एक महिन्याचं पिल्लू विकता येतं, ज्याचे रेट अगदी मार्केटला वेगवेगळे आहेत. ह्याची दुसरी एक पद्धत आहे की तुम्ही याच्यातून पिल्ले काढायचेत, दहा गुंठ्यामध्ये कोंबडी पालन सुरू करायचे, अगदी छोटीशी जाळी मारून एक छोटं शेड तयार करायचे आणि त्यामधून कोंबड्या मोठ्या करायच्यात आणि विकायच्यात, ज्याला तुम्हाला माहिती मार्केटला प्रचंड मागणी, अगदी पाचशे रुपयापासून ते सातशे ते आठशे रुपयापर्यंत कोंबडा विकला जाऊ शकतो, अंडे विकले जाऊ शकतात. तुमच्याकडे फक्त रोज पाच अंडे निघतात का? तर मग हे तुमच्यासाठी. हे बा, हे तुम्हाला सांगतो शंभर अंड्याचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पन्नास अंडे या साईडनं, पन्नास अंडे या साईडनं, मध्ये छोटासा पाण्याचा बॉल टाकायचा आहे, इथं बल्ब लावायचा आहे. प्रत्येक दिवशी थोडं तुम्हाला हलवायचं आहे. तुमचे शंभर पिल्ले अठरा दिवसानंतर तयार. याची किंमत फक्त दोन हजार रुपये. आता पुढे या, हे किती अंड्याचं आहे? शंभर अंड्याचं आहे. ह्याला काय करायचे तुम्हाला, हे पहा, हे ऑटोमॅटिक आहे, तुम्हाला हाताने हलवायची गरज नाही. इथे एक बल्ब लावायचा, इथं अंडे शंभर अंडे ठेवायचे, ऑटोमॅटिक ते घोळल्या जाणार आहेत, तुम्हाला काही सुद्धा करायची गरज नाही. आणि ह्याची किंमत म्हणत असाल फक्त नऊ हजार रुपये. आता पुढे या, हे दीडशे अंड्याचं आहे, हे आहे तीनशे अंड्याचं आणि हे फुल्ली कमर्शियल आहे. हे आहे पाचशे अंड्याचं. ह्याच्यामध्ये काय होतंय, तुम्हाला असे ट्रे येतात, तुम्हाला या ट्रेमध्ये तुम्हाला इथं असे आडवे अंडे ठेवायचे आणि इथंच हे अंड्याच्या अंडे ठेवल्यानंतर हे रोटेट होतं, ऑटोमॅटिक टेम्परेचर मेंटेन करतं, तुम्हाला काय सुद्धा करायची गरज नाही. हे पहा, इथं तुम्हाला दिसतंय एकशे ब्याण्णव अंड्याचं. हे पहा, ह्याची अशी पद्धत आहे, इथं असं तुम्ही त्याला उघडून बघू शकतात. तुम्हाला हे पूर्ण त्याच्याबरोबर सामान येतं. या जागेवर तुम्हाला अंडे ठेवायचे, हे ऑटोमॅटिक घोळतं. छोटं जे छोटे छोटे शेतकरी ज्यांना घरगुती कोंबड्या पाळायच्या आहेत, हे बा एकदम आपला छोटा पॅक आहे, सगळी सिस्टम आहे. इथं अंड्याचे तुम्हाला जे जे खाचे दिलेत ह्याच्यात तुम्हाला अंडे ठेवायचे. ही त्याची पिन आहे, इथं पिन जोडायची, बॅटरीवर जोडा, लाईटवर जोडा, दोन्ही ह्याच्यात हे पा दिलेलं आहे, दोन्ही ह्याच्यावर चालणार आहे. आणि तुम्ही ह्याची जर किंमत म्हणत असाल फक्त सहा हजार रुपये. म्हणजे प्रत्येक प्रकारचं इन्क्युबेटर तुम्हाला मेट्रो इन्क्युबेटर इथं मिळणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.